हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Good morning. आजच्या सकाळच्या नाश्त्यासाठी मी पास्ता बनवला आहे. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने होममेड पास्ता, खूप टेस्टी आणि स्पायसी. सासूबाईंच्या फरमाईशीनुसार आज पास्ता बनवला. त्यांना खायला मऊ जातो म्हणून त्या कायम म्हणतात पास्ता बनव, म्हणून आज त्यांच्यासाठी मी खास पास्ता बनवला आहे. क्वांटिटी जास्त असल्यामुळे सामग्रीही जास्त प्रमाणात घेतली आहे मी. 5-6 जण खाणारे आहेत म्हणून 2-2.5 तांबे पाणी उकळत ठेवले, त्याच्यामध्ये तेल घातले, थोडेसे मीठ घातले. पाणी उकळल्यानंतर पास्ता त्याच्यामध्ये घालून तो शिजायला टाकला. नंतर इकडं व्हेजिटेबल्स घेतले. आपल्याला पाहिजे ते व्हेजिटेबल तुम्ही घालू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल होते ते व्हेजिटेबल्स मी पास्त्यामध्ये घातले. पाण्याला उकळी आल्यानंतर मी पास्ता पाण्यामध्ये घालून शिजवून घेतला. अशा प्रकारे पास्ता फुलतो शिजल्यानंतर. ह्या स्टेजमध्ये आलं की पास्ता काढून घ्यायचा. चाळणीमध्ये काढून त्याच्यामध्ये थंड पाणी ओतायचे, म्हणजे पास्त्याची प्रोसेस शिजण्याची थांबते. इकडे मी सर व्हेजिटेबल्स कट करून घेतले. कांदा, कोथिंबीर, गाजराची साल काढून कट करून घेतले, म्हणजे गाजर मऊ होते तेलामध्ये. शिमला मिर्च, टोमॅटो, लाल मिरची, मॅगी मसाला, हळद, पास्ता मसाला, इकडं आलं लसूण याची पेस्ट करून घेतली. हे सर्व soya sauce, chilli sauce, red chilli sauce, tomato ketchup हे सर्व पास्त्यासाठी, त्याच्यामुळे पास्ता रुचकर होतो. इकडे कांदा तळण्यासाठी टाकला. कांदा तळला, थोडासा तळला, 2 मिनिट तळला की त्याच्यामध्ये गाजर घालून घ्यायची, म्हणजे गाजर मऊ होते. आमच्या सासूबाईंना गाजर चावत नाही म्हणून मी त्याची साल काढून गाजर जास्त वेळ शिजत ठेवले. फुल गॅसवरतीच हे सगळे प्रोसेस करायची. नंतर शिमला मिर्च घातली. 5 मिनिट गाजर व कांदा परतून घेतल्यानंतर शिमला मिर्च घातली. थोडेसे परतून घेतल्यानंतर कसं रंगबेरंगी व्हेजिटेबल झाले आहेत. त्याच्यामध्ये नंतर टोमॅटो घातला. त्याच्यामध्ये नंतर परतल्यानंतर थोडं तेल घालून परत आलं लसणाची पेस्ट घातली. त्याच्यामुळे पास्ता खूप छान टेस्टी स्पायसी झाला. नंतर red chilli sauce, tomato sauce, ketchup, green chilli sauce सर्व घालून घेतले.
क्वांटिटी जास्त असल्यामुळे सर्वच प्रमाणाचे प्रमाण जास्त ठेवावं लागले. तुमच्या क्वांटिटीनुसार पास्त्याच्या त्यानुसार तुम्ही व्हेजिटेबल्स व बाकीचे सॉसेस ॲड करू शकता. नंतर हे सर्व मसाले परतून घेतल्यानंतर त्यात आपले मसाले घालायचे. हळद घातल्यामुळे थोडासा रंग छान येतो, नाही तर पांढरट पांढरट दिसतं, म्हणून हळद घालायची थोडी. हे सर्व मसाले घालून परतून घेतलं. अगदी सोप्या पद्धतीने असा होममेड पास्ता, हेल्दी, व्हेजिटेबल्स टाकल्यामुळे हेल्दी आणि आमच्या सर्व घरच्यांना पास्ता खूप आवडतो म्हणून मी सारखा बनवीत असते. पण आज सासूबाई म्हणल्या त्यांना पास्ता खायचा आहे, म्हणून आज त्यांच्या खास फरमाईशीसाठी मी आज पास्ता बनवला आहे. नंतर पास्ता घालून सर्व मिक्स करून घ्यायचे. मीठ मी शिजतानाच घातले होते, त्याच्यामुळं मीठ जास्त घालायचे नाही. कांदा तळताना थोडेसे मीठ घातले होते म्हणून वरनं मीठ घालायचे नाही. तुम्हाला लागत असलं तर तुम्ही घालू शकता. वरनं कोथिंबीर घालायची. कसा झाला आहे पास्ता? टेस्टला तर एकदम भारी झाला तसं. आज सगळ्यांना खूप पास्ता आवडला. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.